एका गावामध्ये शेखर नावाचा बावीस वर्षाचा एक तरुण राहायचा. शेखर अभ्यास करण्यामध्ये खूप जास्त हुशार होता, पण शेखरचे आई बाबा खूप जास्त गरीब होते. शेखरची जेव्हा कॉलेज जाण्याची वेळ आली तर त्याचे बाबा कमल प्रसाद आपल्या मुला शेखरला बोलले,
बाळा, आमच्याकडनं जोपर्यंत होत होतं तोपर्यंत आम्ही तुझं शिक्षण वगैरे पूर्ण केलं. याच्या पुढे आता तुला नाही शिकवू शकणार. पण का बाबा? तुम्हाला तर माहिती आहे, माझं तर कॉलेज जाण्याचं स्वप्न आहे. मला चांगलं शिक्षण घेऊन मोठा माणूस व्हायचं आहे.
शेखरचं बोलणं ऐकून शेखरची आई अनिता प्रेमळ डोळ्यांनी शेखरकडे बघून बोलली, प्रत्येक आईबाबांचं हेच स्वप्न आहे की त्यांचा मुलगा मोठा होऊन चांगल्या कॉलेजमध्ये जाऊ आणि तो आपल्या आईबाबांचं खूप नाम रोशन करू. पण तुला तर माहिती आहे, तुझ्या बाबांनी तुला मजदुरी करून इथपर्यंत शिकवलेलं आहे. कॉलेजच्या फीसचा भार आता ते नाही उचलू शकत.
काही गोष्ट नाही आई, मला बाबांचं दुःख समजू शकतो मी. मला माहिती आहे बाबांनी एक एक रुपया जमा करून माझा इंटर करून टाकला आहे. पण आता मी मोठा झालोय. पण मी आता एवढी शिक्षा प्राप्त केलीच आहे की मी आता लहान मुलांना शिकवून माझ्या कॉलेजची फीस काढू शकतो.
पूर्ण गावामध्ये फक्त तूच इंटर केला आहेस बाळा, नाहीतर तुला तर माहिती आहे की आमच्या गावाचा मुखिया कुठल्याही आईबाबांना आपल्या मुलांना पुढे अभ्यास करण्याची सलाह देत नाही. ह्या गावामध्ये ज्या पण आई वडिलांनी आपल्या मुलांना अभ्यास करवण्याचा विचार केला तर मुखियाने कायम त्यांचे कान भरले.
तुझी आई बरोबर बोलत आहे बेटा. अरे लोक तर शिक्षेचा फायदा सांगतात, पण आपल्या गावातला सरपंच तर शिक्षाचा नुकसान सांगायला बसतो. सांगतो की शिक्षण घेतल्यानंतर लोक बेकार होऊन जातात, ते काही कामाचे नसतात. मेहनत करण्यापासून ते मन चोरायला लागतात आणि रोजगार करण्यासाठी त्यांना लाज वाटायला लागते.
बाळा, माझं तर म्हणणं आहे की तू आता आपल्या बाबांबरोबर कामाला लाग. तुझ्या बाबांचं आता वय झालं आहे.
आई, तुला काय वाटत आहे? काय माझी इच्छा नाहीये की बाबा आता आराम करो? पण आता तुम्हीच सांगा, तुमची काय इच्छा आहे? काय मी पण बाबांसारखी मजदुरी करेल? नाही आई, मी काहीतरी वेगळं करू इच्छितो.
एवढं बोलून शेखर तिथून निघून गेला. कमला प्रसाद आपल्या बायकोकडे बघून बोलले,
काही गोष्ट नाही, तो काही वेगळं आणि नवीन करू इच्छितो, त्यामध्ये वाईट काय आहे? माझं मन सांगत आहे माझा मुलगा काहीतरी जास्तच मोठं करेल.
दुसऱ्या दिवशी शेखर आपला बॅग पॅक करून शहर जाण्याची तयारी करायला लागला. कुठे जात आहेस बाळा?
मी शहरात जात आहे आई. शहरामध्ये माझा मित्र नितीन राहतोय. मी त्याच्यासोबत त्याच्या खोलीत राहील आणि तिथे मला ट्युशन शिकवण्यासाठी खूप सारे मुलं भेटतील. तुम्ही दोघं चिंता नका करू आणि जसं सगळं काही नीट होईल मी दर महिन्याला आपल्या लोकांना मनी ऑर्डर पाठवत जाईल.
एवढं बोलून शेखर घरातून बाहेर पडला. शेखर बस स्टँडला पोचलाच होता की तेव्हा तिथे गावाचा मुखिया फिरत फिरत आला. शेखरला बघून मुखिया उपहासाने शेखरला बघून बोलला,
काय हाल आहे शेखर? कुठे जायची तयारी आहे? मी शहरात जातोय सरपंचजी. हो, मी ऐकलं आहे की तू शहरामध्ये जाऊन कॉलेजमध्ये शिकायची तयारी करतोय. तुम्हा नवीन पिढीच्या मुलांना लाज नावाची गोष्टच नाही वाटलीये. वडील मजदुरी करून करून म्हातारे झालेत, त्याची मदत करायशिवाय शहरामध्ये मजे करायला चाललायत. तुमच्या हद्दीत राहा सरपंचजी. तुम्ही काय विचार करताय? मी पण बाबांसारखं आयुष्यभर मजदुरी करून आपलं आयुष्य घालू? मी माझ्या येणाऱ्या पिढीला या सगळ्या गोष्टींचा सामना नाही करू देणार.
एवढं बोलून शेखर बसमध्ये चढला आणि काहीच तासांनंतर तो शहर पोचला. शहरमध्ये तो आपल्या मित्र नितीनकडे पोचलाच होता की त्याला अचानक बघून नितीन अचंबित झाला.
काय गोष्ट आहे शेखर, तू अचानक इथे कस काय?
शेखरने सगळं काही नितीनला सांगितलं.
मला हे सांगताना चांगलं तर नाही वाटत आहे, पण मी तुझी मदत नाही करू शकत, कारण माझा रूम पार्टनर दोन दिवसानंतर इथे येऊन जाईल. काही गोष्ट नाही, मी इथंच जमिनीवरती अंथरूण टाकून झोपत राहील. तसं पण तू आणि तुझा रूम पार्टनर तो कॉलेजला चालले जातात. मी सकाळी आणि संध्याकाळी मुलांना शिकवण शिकवत जाईल आणि तुमच्यासोबत कॉलेजला चालला जाईल. सॉरी शेखर, हे गोष्ट बोलण्यात चांगली वाटते, पण खरं हे आहे की तीन लोक एका खोलीमध्ये नाही ॲडजस्ट करू शकत. तुला इथून जावं लागेल आणि तू असं पण तुझ्या आईवडिलांना एकटं सोडून तू इथे यायला नव्हतं पाहिजे. जा, जाऊन मजदुरी कर त्यांच्यासोबत.
शेखर तोंड पाडून तिथून निघून गेला आणि फुटपाथवर बसून विचार करायला लागला.
जर गावी वापस निघून गेलो तर सगळे लोक माझी चेष्टा करायला लागतील. समजतच नाहीये की आता मी काय करू आणि कुठे जाऊ.
शेखर खूप वेळापर्यंत असंच विचारात पडलेला होता. काही वेळानंतर एक म्हातारा माणूस शेखरकडे आला आणि बोलला.
मी खूप वेळापासून बघत आहे की तू फुटपाथवरती एकटा बसला आहेस. काही त्रास आहे तर मला सांग.
शेखरने जेव्हा त्या म्हाताऱ्याला बघितलं तर त्याच्यात त्याला आपल्या बाबांची छवी दिसली. शेखरने सगळं काही त्या म्हाताऱ्या माणसाला सांगितलं की कसं त्याच्या मित्र नितीनने त्याला अपमानित करून खोलीमधून बाहेर टाकलं.
तू हा का विचार करतोय की तू अभ्यास करूनच खूप मोठा माणूस बनशील? आजकाल जमाना खूप बदलला आहे. मी तुमच्या गोष्टीचा अर्थ नाही समजलो. हे खरं आहे की शिक्षा खूप जरुरी आहे, पण त्याच्यापेक्षा पण सत्य हे आहे की या देशामध्ये जेवढे पण मोठे बिझनेसमॅन आणि मोठ्या मोठ्या कंपनीचे मालक आहेत, त्यांनी खूप जास्त शिक्षण घेतलं आहे. माझी एक पिझ्झाचं दुकान आहे. तुझी इच्छा असेल तर तू माझ्या दुकानावर काम करू शकतो आणि रात्री माझ्या दुकानावरती झोपूही शकतो. या प्रकारे तुला तुझ्या गावी वापस जायची गरज नाही पडणार.
शेखरला त्या म्हाताऱ्या माणसाचं बोलणं खूप जास्त आवडलं. त्या दिवसापासून शेखर त्या म्हाताऱ्या माणसाच्या दुकानमध्ये डिलिव्हरी बॉयचं काम करायला लागला.
तो दिवसभर मेहनत करून पिझ्झाची डिलिव्हरी करायचा आणि रात्रीच्या वेळेस म्हातारा माणूस जेव्हा दुकान बंद करून निघून जायचा तेव्हा शेखर त्याच्या दुकानमध्येच बसून रात्रभर अभ्यास करायचा. हळूहळू शेखरला आता हे समजलं होतं की अभ्यास आणि व्यापार दोन्हीही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. एक दिवस शेखर त्या म्हाताऱ्या माणसाला बोलला,
मला पिझ्झा बनवायला शिकायचं आहे. का नाही बाळा, आजपासूनच तू किचनमध्ये काम करशील.
शेखर काहीच दिवसामध्ये खूप चांगला पिझ्झा बनवायला शिकला. त्याच्या हाताच्या बनलेले पिझ्झा लोकांना खूप जास्त आवडायला लागले. शेखर आता काही पैसे वाचवून आपल्या आई-बाबांना पण मनी ऑर्डर करून द्यायचा. अचानक त्या म्हाताऱ्या माणसाचा देहांत झाला. म्हाताऱ्या माणसाच्या देहांताच्या नंतर त्या म्हाताऱ्या माणसाचा मुलगा शेखरला बोलला.
मला तू आधीपासूनच नव्हतं आवडत. बाबांना तुझ्यामध्ये असं कायच आवडलं होतं काय माहिती की त्यांनी पूर्ण दुकान तुझ्या नावावर सोपवलं होतं. तू इथून जाऊ शकतोस. असं नका करू. जर तुम्ही मला दुकानातून काढून टाकलं तर मी कुठे जाणार? अरे कुठेही जा, मला त्याच्याशी काय. असंही तुला पिझ्झा बनवायला येतोच. जा तिकडे जाऊन कुठेतरी पिझ्झा बनव. याच्यानंतर माझ्या दुकानाच्या आजूबाजूला पण भटकू नकोस. चल निघ इथून.
शेखर चुपचाप आपलं सामान घेऊन त्याच्या दुकानातून बाहेर निघाला. बाहेर निघाल्यानंतर तो परत त्याच फुटपाथवर गेला जिथे त्याची पहिली भेट त्या म्हाताऱ्या माणसाची झाली होती.
मी हार नाही मांडणार. माझ्या हाताचा पिझ्झा शहरातल्या लोकांना खूप चांगला वाटतो आणि तसं पण खूप लोक मला म्हणलेत की मला स्वतःचं दुकान उघडलं पाहिजे. का नाही मी त्यांनाच मदत मागू? आतापासून मी माझा व्यापार स्वतः चालू करेल. कोणाच्या समोर मी माझा हात नाही पसरवणार.
एवढं बोलून शेखर प्रत्येक त्या जागेटी जायला लागला जिथे तो पिझ्झा डिलिव्हरी करायचा. शेखरचा स्वभाव बघून सगळेजण त्याची मदत करायला तयार होतात आणि काहीच दिवसानंतर शेखरने शहरमध्ये एक छोटीशी दुकान भाड्यावर घेऊन त्याच्यामध्ये पिझ्झा बनवायला लागला. पण शेखरची दुकान नाही चालली, कारण शहरमध्ये ब्रँडेड पिझ्झा खाणाऱ्या लोकांची संख्या खूप जास्त होती. शेखर ह्याच परेशानीने रात्रीच्या वेळीस एक खूप जुन्या बेकरीजवळ बसलेला होता की तेव्हा एक माणसाची आवाज त्याच्या कानावर पडली.
कोण आहेस तू? माझं नाव शेखर आहे. तुम्ही कोण आहात? माझं नाव मोहनलाल आहे. ती बेकरी बघत आहेस? मी तर खूप वेळापासून बघत आहे. ही बेकरी तर बंद पडलेली आहे. माझी बेकरी रात्री स्टार्ट होते. माझ्या बेकरीमध्ये वडापाव खूपच चांगला बनत असतो. तसं तू काय करतोस? आता मी तुम्हाला काय सांगू बाबा, मी पिझ्झा बनवतो. काही वेळापूर्वी मी कर्ज घेऊन एक दुकान घेतलं होतं, पण माहिती नाही का माझा पिझ्झा लोक विकतच नाही घेत आहे. कारण की तुला काहीतरी नवीन आयटम बनवायला पाहिजे बेटा. का नाही तू वडापाव पिझ्झा ट्राय करतास? वडापाव पिझ्झा हे कसल्या गोष्टी करत आहे बाबा? मी तर पहिल्यांदाच याचं नाव ऐकत आहे.
मला तुझा स्वभाव खूप पसंत आला बेटा. मी तुला एक राजची गोष्ट सांगतो. मला वडापाव बनवायच्या खूप साऱ्या विशेष विधी येतात. काही वर्षापूर्वी मी वडापाव पिझ्झा बनवण्याची विधी एका विदेशीकडून शिकली होती. जर तुझी इच्छा असेल तर मी तुला ती विधी शिकवू शकतो, पण एक शर्त आहे. कसली शर्त बाबा? माझी जी वडापाव पिझ्झा बनवायची विधी आहे त्याच्यासाठी तुला फक्त माझ्याच बेकरीमधून वडापाव खरेदी करावे लागतील. पण माझ्याकडे तुमचे वडापाव खरेदी करण्यासाठी पैसे नाहीयेत. काही गोष्ट नाहीये, तुला मी उधारी देण्यासाठी तयार आहे. पण याची काय गॅरंटी आहे वडापाव पिझ्झा विकलाच जाईल? जरूर विकला जाईल बेटा, आणि बघताच बघता तुझे दिवस बदलून जातील.
एवढं बोलून मोहनलाल शेखरला बेकरीच्या आत घेऊन गेला. शेखरने बघितलं की बेकरी आतून खूप मोठी बनलेली होती, पण तिथे एक पण मजदूर काम नाही करत होता. फक्त मशीनच काम करत होती, जे की ऑटोमॅटिक तरीक्याने वडापाव बनवून तयार करत होती.
बाबा, इथे तर कोणी मजदूर नाहीये आणि एवढ्या मोठ्या मशीनचा आवाज बाहेर तर येतच नाहीये. ही ऑटोमॅटिक मशीन आहे बेटा, काही वेळानंतर तुला सगळं समजून जाईल.
मोहनलाल बेकरीच्या आत शेखरला वडापाव बनवायची विधी समजवायला लागला. काहीच वेळानंतर शेखरला समजलं होतं. शेखर खूप सगळे वडापाव घेऊन आपल्या दुकानावर गेला आणि सकाळपर्यंत त्याने सगळे वडापाव पिझ्झा बनवून तयार केले, ज्यांची सुगंध दूर दूरपर्यंत जात होती. एक बाईक सवार तरुण जो तिथून निघत होता, अचानक शेखरच्या दुकानासमोर बाईक थांबवून उभा राहिला.
इथे तर खूप चांगला सुगंध येतोय. ही वडापाव पिझ्झाचा सुगंध आहे. मी तर अशा प्रकारच्या पिझ्झाचं पहिल्यांदा ऐकत आहे. द्या जरा मला सुद्धा टेस्ट करवा.
शेखरने एक वडापाव पिझ्झा त्याला दिला. पिझ्झा खाऊन तो तरुण खूप जास्त आनंदित झाला.
खरं सांगतो, मी पिझ्झा खाण्याचा खूप मोठा शौकीन आहे, पण इतका स्वादिष्ट पिझ्झा मी पहिले कधीच नाही खाल्लाय. हा वडापाव पिझ्झा आहे सर, काय तुम्हाला पसंत आला? मला खूप जास्त पसंत आला. मी एक न्यूज रिपोर्टर आहे. तुझ्या वडापाव पिझ्झाची तारीफ न्यूजमध्ये जरूर करणार.
एवढं बोलून तो तिथून निघून गेला. काही दिवसानंतर बघताच बघता शेखरचा वडापाव पिझ्झा प्रसिद्ध व्हायला लागला. आता शेखरने आपला स्वतःचा एक चांगला बंगला उभा केला होता. शेखरने आता एम बी ए कंप्लीट केलं होतं, पण आता त्याचं पूर्ण लक्ष आपल्या वडापाव पिझ्झाच्या बिझनेसवर होता. काही वेळानंतर एक कंपनीचा मालिक शेखरकडे येऊन बोलला.
माझं नाव एडवर्ड आहे. मी अमेरिकेत राहतो. मी तुझ्या वडापाव पिझ्झाची तारीफ खूपच ऐकली आहे. माझी इच्छा आहे की तू आजपासूनच आपल्या वडापाव पिझ्झाची ब्रांच अमेरिकामध्ये सुद्धा उघडावी. खरं तर हे आहे की मी तुझ्यासोबत पार्टनरशिप करू इच्छितो. ही तर माझ्यासाठी खूप सौभाग्याची गोष्ट आहे.
शेखरने एडवर्ड बरोबर पार्टनरशिप केली आणि बघताच बघता शेखरचा वडापाव पिझ्झा वर्ल्ड मध्ये फेमस व्हायला लागला. काही दिवसानंतर शेखरला बेस्ट बिझनेसमॅनचा अवॉर्ड पण भेटला. त्या अवॉर्डच्या भेटण्याच्या खुशीमध्ये शेखरचे आई बाबा गावाच्या मुखियाबरोबर शेखरकडे पोचले.
खरं तर मला आधीपासूनच माहिती होतं की तू खूप काही मोठंच करशील. मला माझ्या डोळ्यावरती विश्वास नाही होत आहे की तू एवढा मोठा माणूस झालायस.
तुझे बाबा एकदम बरोबर बोलत आहेत बाळा. मला तर खूप खुशी आहे की तू त्यावेळेस माझं बोलणं नाही ऐकलास. जर काय तू माझं बोलणं ऐकलं असतास तर तू पण आपल्या बाबांसारखा एक मजदूरच राहिला असतास.
मला माफ कर शेखर, मला समजलं आहे की जर प्रतिभासोबतच शिक्षा जोडली गेली तर त्याचा मुकाबला कोणीच नाही करू शकत. तू ना सिर्फ आपल्या गावाचा तर आपल्या देशाचं नाव सुद्धा खूप रोशन केलंयस. मला तुझ्यावर गर्व आहे.
शेखर मुखिया आणि आपल्या आई बाबांना बघून बोलला.
माझ्या ह्या सफलतेचे हक्कदार माझे मित्र मोहनलाल आहेत. जर ते त्यांच्या बेकरीतून मला वडापाव नसते दिले तर मी बहुतेक असा एवढा मोठा माणूस नसतो बनलो. आज सुद्धा त्यांच्याच बेकरीचे बनलेले वडापाव माझ्या कंपनीत येतात. मग तर तुला त्यांना धन्यवाद म्हणायला पाहिजे बेळा. तुमच्याकडे यायच्या आधी मी त्यांच्याकडेच जायची तयारी करत होतो बाबा. तर जा बाळा, शुभकामात उशीर नाही केला पाहिजे.
शेखर आपली कार घेऊन त्या बेकरीकडे पोचला. तो खूप दिवसानंतर बेकरीजवळ आला होता. मोहनलालने काही दिवसापासून शेखरकडून पेमेंट पण नाही मागितली होती, पण शेखरने बघितलं की त्या बेकरीजवळ कोण पण उभा नव्हतं. ती बेकरी बंद पडलेली होती. शेखर हैराणीने त्या बंद बेकरीकडे बघायला लागला की तेव्हा एक माणसाची आवाज त्याच्या कानामध्ये पडली.
काय बघत आहेस? माझं नाव शेखर आहे. तसे तर यावेळी मोहनलाल या बेकरी समोरच असतात, पण माहिती नाही आज त्यांची बेकरी बंद आहे. हे तू काय कसल्या गोष्टी करत आहे? ही बेकरी तर खूप वर्षापासून बंद आहे आणि ज्या मोहनलालची तू गोष्ट करत आहे ते तर खूप वर्षापूर्वी होत असतात. काय म्हणायचं आहे तुम्हाला? मोहनलालजी एकोणीसशे पन्नास मध्ये या बेकरीचे मालक होते. तुम्ही कोण आहात? मी तर इथे एक साफसफाई करणारा कर्मचारी आहे.
एवढं बोलून त्या माणसाने एक चेक काढून शेखरला दिलं.
काही महिन्यापासून मला हे चेक इथं पडलेले मिळालेत. याच्यामध्ये काही शेखर नावाच्या व्यक्तीचे सिग्नेचर असतात. काय ते तुम्ही आहात? हा, तो मीच आहे. तुझं डोकं तरी ठीक आहे? तू अशा व्यक्तीच्या नावावरती चेक कापून फेकतोय जो ह्या जगातून सत्तर ऐंशी वर्षापूर्वीच निघून गेलाय.
एवढं बोलून तो निघून गेला. शेखरला आता घडलेलं सगळं काही समजायला लागलं. तो समजला होता की बहुतेक तो वडापाव ज्याचा तो वडापाव पिझ्झा बनवत होता ते एक चमत्कार होता. शेखर हसत हसत चुपचाप तिथून परत आला. पण तो आज पण वडापाव पिझ्झा बनवण्यासाठी खूप प्रसिद्ध आहे.
एक छोटासा मुलगा रोडवरती पेपर विकत असायचा. त्याचं नाव रमन असतं. आजची ताजी बातमी, आजची ताजी बातमी. तो जिथे पेपर विकत असायचा तिथे खूप जास्त गर्दी असायची, पण रमनकडे कोणीही लक्ष देत नसायचं. तेवढ्यात विक्रम नावाचा एक माणूस येतो आणि रमनला बोलतो,
अरे बाबू, पेपर दे. काय आहे आजची बातमी?
इंडियाने टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला आहे. आपल्या देशाचं नाव चमकत आहे.
<laughs> अरे ही तर खूपच चांगली बातमी आहे. तू कुठल्या शाळेत जातोस?
मी शाळेत नाही जात, मी पेपर विकतो. मी कधीच शाळेत नाही गेलो. विक्रमला ही गोष्ट खूप वाईट वाटते.
अरे पण तुझं तर शिकण्याचं वय आहे. कसे आई वडील आहेत तुझे जे या वयात तुला कामाला लावून टाकलंय?
नाही, त्यांची कोणतीच चूक नाहीये. ते तर ह्या जगात नाहीयेत. पण बाबांची तर माझ्या जन्माच्या आधीच मृत्यू झाला होता आणि माझी आई पण घराघरामध्ये भांडी धुण्याचं काम करते, ज्यामुळे घर चालवायला खूप त्रास होतो.
तुझ्या आईला माहितीये की तू असे रोज रोडवर पेपर विकतोस?
नाही, तिला नाही माहीत. तिची इच्छा नाहीये की मी काम करावं, पण मला तिची मदत करायची आहे. तो बोलतच असतो की तेवढ्यात तिथं पोलीस येतो आणि सगळ्या रोडवरच्या दुकानाला तोडायला सुरुवात करतो. त्यामध्ये रमनचं दुकानही तुटलं जातं.
अरे चला चला चला, जागा खाली करा, हवा येऊ द्या, चला.
विक्रमला हे सगळं बघून खूप वाईट वाटतं. तो रमनला शोधायचा प्रयत्न करतो, पण पोलीस सगळ्या दुकानदारासोबतच रमनला पण त्याच्या गाडीमध्ये बसवतो आणि पोलीस स्टेशनला घेऊन जातो.
हे भगवान, त्या छोट्या मुलालाही पोलीस उचलून घेऊन गेले. तो आपल्या आईपासून लपून पैसे कमवत होता. मला त्याला त्याला मदत करायला पाहिजे.
नंतर विक्रम पण पोलीस स्टेशनला पोहोचतो आणि एका पोलीसवाल्यासोबत बोलतो.
साहेब, तुम्ही या लोकांना सगळ्यांना का पकडलायत? ते तर स्वतःचा धंदा अगदी शांतपणे करत होते. अरे ते गैरकानूनी पद्धतीने आपलं दुकान रोड साईडला लावतात, त्याच्यामुळे जाम होतं ना ट्रॅफिकचा. अरे आम्हाला पण त्यांच्या पोटावर लात नाही मारायची, पण आमचा नाईलाज आहे, आम्हाला वरतून ऑर्डर येतात.
विक्रम पोलिसाचं बोलणं ऐकतो आणि नंतर रमनकडे पाहतो आणि नंतर व पोलिसांना बोलतो.
साहेब, मला त्या मुलाचा जामीन द्यायचा आहे, त्याला तुम्ही सोडा प्लीज. त्याची आई घरी वाट बघत असेल. अरे अरे ठीक आहे रे, तो इकडे साईन मार आणि घेऊन जा जा.
विक्रम रमनला त्याच्या सोबत घेऊन बाहेर येतो.
तुला भूक लागली? अरे लागलीच असेल, चल चल मी तुला काहीतरी खायला घालतो.
विक्रम रमनला घेऊन एका फूड प्लाझामध्ये जातो. तो फूड प्लाझा विक्रमचाच असतो. तिथे पिझ्झा, बर्गर आणि मोमोज सारखे फास्ट फूड मिळत होते.
बोल बोल, तुला काय हवंय खायला? अ पिझ्झा खाणार का?
नाही, माझ्याकडे पैसे नाहीयेत. तुम्ही मला पोलिसांपासून सोडवलं तीच खूप मोठी गोष्ट आहे.
अरे हा फूड प्लाझा माझाच आहे, तुला पैसे द्यायची गरज नाहीये. काय हवंय ते आनंदाने खाऊ शकतोस तू. मी तुला हे सगळं मोठ्या भावाप्रमाणे सांगतोय.
रमनला विक्रम एक पिझ्झा देतो. रमन त्या पिझ्झाचा एक तुकडा खातो आणि परत तिथेच ठेवतो. विक्रम हे सगळं पाहून रमनला विचारतो,
काय झालं रमण, इकडे तुला आवडलं नाही का? तू आधी कधी हे खाल्लं नसशील ना?
रमन त्याचं डोकं हलवतो. ज्याने त्याला बोलायचं हे होतं की त्याला खरंच ते चांगलं नाही वाटलं. मला घरी जायचंय. माझ्या मम्मीने पण माझ्यासाठी जेवण बनवून ठेवलं असेल. तो ह्याच्यापेक्षा जास्त स्वादिष्ट असतो. मी तेच खाईल. तुम्ही मदत केली त्यासाठी धन्यवाद.
अरे, तुला आभार मानण्याची काहीच गरज नाहीये. <laughs> आणि आजपासून रोड साईडला उभं राहून तू पेपर विकायचा नाहीस. तुला उद्यापासून माझ्या फूड प्लाझावर यायचंय आणि मी तुला काम देणार आहे.
ठीक आहे, मी उद्या येतो. विक्रम पण त्याच्या घरी निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी तो बसून विचार करत असतो.
त्या मुलाला आपल्या आईचा आधार व्हायचं होतं. परिस्थितीमुळे तो वेळेच्या आधीच मोठा झाला. <laughs> त्याच्या बालपणात त्याच्याकडे खूप दुःख आहे. काय माहीत त्याला काय काय पाहायला लागलं असेल. आज तो आला की मी त्याला सांगणार आहे की त्याच्या शिक्षणाचा खर्च मी उचलणार आहे. त्याला फक्त चांगला अभ्यास करायचा आहे. हम्म.
सकाळ सकाळ रमन विक्रमच्या फूड प्लाझामध्ये जातो. तो काम करण्यासाठी तयार होतो. विक्रम त्याला जसं बोलतो की त्याला त्याचं शिक्षण पूर्ण करवायचं आहे, तर तो बोलतो, नाही, मी माझं शिक्षण माझ्या बळावरती करणार आहे. जर तुम्ही माझ्याकडून काही काम करवणार असाल तरच मी तुमची मदत घेईल. मला पण तुमची मदत करायची आहे.
अरे, तू तर खूपच स्वाभिमानी आहेस आणि ही गोष्ट खरंच खूप चांगली आहे. तर मग ठीक आहे, तू संध्याकाळी स्वयंपाकघरात काहीतरी काम कर आणि उरलेलं जेवण घेऊन जात जा. ठीक आहे? <laughs>
रमण ह्या सगळ्या गोष्टी ऐकतो आणि फूड प्लाझावरती काम करायला सुरुवात करतो. एका रात्री तो एकटा बसून राहिलेला पिझ्झा खात असतो. तेवढ्यात विक्रम तिथं येतो आणि त्याची नजर रमेशच्या पिझ्झावरती गेली.
रमण, तुला तर हे आवडत नव्हतं. तू तू याच्यावर काय टाकून खातोयस? आता हे कसं आवडायला लागलं तुला?
हे कस्टमरने ऑर्डर करून सोडून दिलं होतं आणि माझ्या आईने माझ्या टिफिनमध्ये टरबूज काटून दिले होते, तर मी त्या टरबूजला ह्या पिझ्झावरती ठेवून दिलं. आता मला हे खाण्यासाठी खूप चांगलं वाटत आहे आणि ह्याची चव पण छान झालीये. विक्रमला रमनची ही गोष्ट खूप वेगळी आणि युनिक वाटते. त्याला इथं एक वेगळ्या पद्धतीचा पिझ्झा बनवायची एक आयडिया येते. तो रात्रभर बसून त्या आयडियावरती काम करतो.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी टरबूज पिझ्झाच्या नावाने एक नवीन पिझ्झा तो लॉन्च करतो. तो पिझ्झा खूपच छान असतो आणि खूप लवकर विक्रमचं दुकान टरबूज पिझ्झासाठी फेमस होऊन जातं. लांबून लांबून लोक विक्रमचा टरबूज पिझ्झा खाण्यासाठी यायचे. विक्रम ह्या सगळ्याचं श्रेय रमणला देतो.
<laughs> रमण, <laughs> बघ तुझा स्पेशल पिझ्झा लोकांमध्ये किती फेमस झालाय. तूच मला टरबूज पिझ्झा बनवायची आयडिया दिलीस, त्यामुळे आता तुला माझ्याकडे काम करायची काहीच गरज नाही. या पिझ्झामुळे माझी जी काही कमाई होईल ती सगळी मी तुला देऊन टाकेन, कारण याच्यावर खरं तर तुझाच अधिकार आहे. आता आजपासून फक्त अभ्यास करायचा तू आणि आमचं नाव मोठं करायचं, ठीक आहे?
ठीक आहे भैया, ठीक आहे. यानंतर रमणचं शिक्षण पण चांगलं होतं आणि तो पुढे जाऊन आयुष्यामध्ये खूप चांगला यशस्वी होतो आणि नंतर तो त्याची आई आणि विक्रमचं नाव चमकवतो. सोनपूर गाव बांबूच्या शेतीसाठी प्रसिद्ध होतं. तिथे वर्षानुवर्षे बांबूची चांगली शेती होते. दिनेशचं पण छोटंसं बांबूचं शेत होतं. त्याचा मुलगा राजेश पण त्याच्यासोबत काम करत होता.
अरे राजेश, तुझा जो बंबूचा ऑर्डर आला होता तो तू पाठवलाय ना? अरे हो बाबा, मी तर तो संध्याकाळीच पाठवला होता. जर त्यांना वेळेवर ऑर्डर मिळालं तर आज संध्याकाळपर्यंत आपल्याला पेमेंट पण मिळून जाईल.
संध्याकाळ होऊन जाते. दिनेशच्या घराच्या बाहेर एक बांबूनी भरलेला ट्रक उभा असतो.
अरे हा ट्रक परत का आला? याला तर तो बंबू तिथे देऊन पेमेंट घेऊन यायचं होतं.
दिनेश आतमधून राजेशला बोलवतो. राजेश आतमधून येतो, पण तो खूप दुखी दिसत होता.
राजेश, हे बघ ना, हा ट्रक तर परत आलाय. हो बाबा, मला माहिती आहे. मला शहरातून बंबू खरेदीवाल्यांचा फोन आला होता. त्यांना आपल्यापेक्षा कमी रेटमध्ये बंबू कुठून तरी मिळत आहे, त्यामुळे ते आपल्यापासून बंबू नाही घेणार. अरे ते आपल्याला असं न सांगता असं कसं करू शकतात? आपल्याला पैशांची किती गरज आहे. आता आपण एवढ्या साऱ्या बंबूंचं काय करायचं? तू पण सांग की आम्ही पण कमी पैशात द्यायला तयार आहोत. अरे बाबा, मी त्यांच्यासोबत बोललोय, पण तरीही ते आपले बांबू घ्यायला तयार नाहीयेत. अरे मी तर त्यांना हे बोललो की मी तुम्हाला अर्ध्या पैशात द्यायला पण तयार आहोत, पण ते तरी पण नाही मानले.
दिनेशला आणि राजेशला या ऑर्डरपासून खूप जास्त अपेक्षा होती. काही दिवसापासून त्यांचा धंदा असंही ठीक नव्हता चालला आणि आता एवढ्या मोठ्या ऑर्डरचा परत येण्यामुळे त्यांना भविष्यामध्ये अंधारच अंधार दिसत होता. एक दिवस राजेश दिनेश जवळ जातो आणि म्हणतो,
अरे बाबा, तुम्ही बिलकुल चिंता नका करू. मी विचार केलाय की आपण एवढ्या साऱ्या बांबूंचं काय करायचं. हम्म, काय करशील बाळा? मला तर कसलाच उपाय सुचत नाहीये.
मी तर आपल्या मित्रांना पण मदत मागायचा प्रयत्न केलाय, पण कोणीच मदत करायला तयार नाहीये. आता सगळ्यांची हालत खराब आहे. आता तर बांबूंची किंमत पण घटत चालली आहे. अरे हो बाबा, म्हणूनच तर मी विचार केलाय की आता आपण बांबूचा व्यापार नाही करायचा. अरे बाळा, आपल्याकडे आहेच काय आणखी? आणखी काय करू शकतो बाबा? आता आपण पिझ्झा बनवूया. हा काय पिझ्झा? ते कस काय? बाबा, माझ्या मित्रांचा शहरामधून फोन आला होता. मी त्याला माझी कंडिशन सांगितली तर त्यांनी खूप चांगला उपाय सांगितला. शहरामध्ये पिझ्झाचा खूप मोठा क्रेज आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पिझ्झा मिळतात. त्यामध्ये युवांचा एक पसंदीदा आहे बंबू पिझ्झा. त्यामध्ये बंबूला आतमधून खोकला करून पिझ्झा बनवला जातो. आपण पण बंबू पिझ्झाचा बिझनेस करूया. अरे पण बाळा, आपल्याला तर याच्याबद्दल काहीच माहीत नाहीये. अरे बाबा, तुम्ही चिंता नका करू. माझा मित्र बोललाय की मला प्रत्येक प्रकारे मदत करायला तो तयार आहे.
राजेश दिनेशच्या सोबत मिळून बांबू पिझ्झा बनवण्याची सगळी तयारी करतो आणि हळूहळू बांबू पिझ्झा बनवायला शिकतो. त्याच्यानंतर तो पक्क ठरवतो की तो एक दुकान बनवेल. राजेश आणि दिनेश मिळून बांबूपासून त्यांचं एक छोटंसं हॉटेल बनवतात. त्या हॉटेलच्या दरवाजापासून खिडकी, टेबल, खुर्ची सगळं त्या बांबूपासून बनवलेलं असतं. सुरुवातीला तर त्यांच्या हॉटेलमध्ये कोणीच नाही येत, पण एक दिवस कॉलेजची दोन मुलं त्यांच्या हॉटेलमध्ये येतात.
अरे वा भाई सुरेश, बघ ना किती चांगलं हॉटेल आहे. हे तर सगळं बांबूमुळे बनलंय आणि इथं लिहिलंय आमची स्पेशालिटी आहे बंबू पिझ्झा. तर चल मग आपण पण बांबू पिझ्झा ट्राय करूया. हो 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 मी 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 ऑर्डर करतो.
सुरेश आणि दिनेश दोन बांबू पिझ्झाची ऑर्डर देतात.
अरे विवेक, तू लक्ष दिलं की इथे सगळे खुर्ची टेबल पण बांबूनी बनलेले आहेत आणि बांबूनी सजावट किती चांगल्या प्रकारे केली आहे यार. आज प्लास्टिकच्या जमान्यात इको फ्रेंडली हॉटेल तर हे खूप चांगलं आहे. या प्रकारे आपल्या सगळ्यांना इको फ्रेंडली वस्तूंची वापर करायला पाहिजे. मी या हॉटेलच्या मालकासोबत बोलतो की त्यांना असं हॉटेल बनवण्याची प्रेरणा कुठून मिळाली.
विवेक आणि सुरेश दिनेशला बोलवून त्यांना प्रश्न विचारतात.
अरे खरंच तुमचं हॉटेल तर खूपच छान आहे. तुम्ही हे सगळं कसं केलं?
दिनेश त्या दोघांना त्यांची पूर्ण गोष्ट सांगतो. विवेक आणि सुरेशला त्यांची ही गोष्ट खूप छान वाटते.
काय तुमचा बिझनेस ठीक सुरू आहे? काय तुम्ही फायद्यामध्ये आहात? अ, बघा, सध्या तर आम्ही मुनाफ्यामध्ये तर नाही आहोत, पण मी पूर्ण उम्मीद करतो की समोर जाऊन आम्हाला मुनाफा नक्कीच होणार. हो, तुम्ही एकदम अलग करत आहात. <laughs> तुम्हाला मुनाफा नक्की होणार. आम्ही तुमची मदत करू इच्छितो. आमचं ना एक यूट्यूब चॅनल आहे, त्यावर आम्ही नवीन नवीन गोष्टी टाकतो. जर तुम्हाला प्रॉब्लेम नसेल तर आम्ही तुमच्या हॉटेलच्या बद्दल आमच्या यूट्यूब चॅनलवर टाकू इच्छितो.
आणि इंस्टाग्रामवर पण. अशा प्रकारे बाकी पण लोकांना आणि कॉलेजच्या स्टुडंट्सला तुमच्या हॉटेलच्या बद्दल माहीत पडणार आणि तुम्हाला प्रसिद्धी मिळेल.
सुरेश आणि दिनेश तिथला बांबू पिझ्झा खातात. दोघांनाही ते खूप जास्त आवडतं. ते त्यांच्या कॉलेजच्या मित्रांसाठी पण दहा बांबू पिझ्झा पॅक करवतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते त्यांची कॉलेजची टीम घेऊन त्यांच्या हॉटेलचा एक छान व्हिडिओ बनवतात आणि बांबू पिझ्झा बनवणाऱ्या रेसिपीचा पण शूट करतात. त्यानंतर ते त्या व्हिडिओला त्यांच्या युट्यूबवरती टाकतात.
अरे, तुम्ही लोक आमची मदत करू इच्छित पाहत आहात. अरे, मी तुमचा यासाठी खूप खूप आभारी आहे. अरे नाही काका, अशा नवीन गोष्टींना प्रमोट करणंच तर आमचं काम आहे. आजच्या जमान्यामध्ये युवांना अशा इको फ्रेंडली आणि पर्यावरणाला हानी न पोहोचणाऱ्या गोष्टींची खूप गरज आहे. या व्हिडिओमुळे आपल्याला जो पण फायदा होईल तो आम्ही तुम्हाला देणार. अरे विवेक, बघ ना, बंबू पिझ्झाच्या रेसिपीवर एका घंट्यामध्ये एक लाख व्ह्यूज आले आहेत, दहा हजार लाईक्स आणि हजार कमेंट्स पण आहेत. <laughs> हे तर आतापर्यंतची आपल्या चॅनलवरची सगळ्यात पॉप्युलर व्हिडिओ आहे. आता या इको फ्रेंडली हॉटेलबद्दल खूप लोकांना माहीत पडणार. काका, आता तुम्ही फेमस होणार आहात.
अशा प्रकारे बाप आणि मुलाने सुरू केलेला बांबू हॉटेल प्रसिद्ध होतं आणि ते हळूहळू करत दुसऱ्या शहरामध्ये पण त्यांचे ब्रँचेस ओपन करतात आणि इको फ्रेंडली बांबू हॉटेल आणि पिझ्झाला पूर्ण शहरामध्ये प्रसिद्ध करून टाकतात.